हा जिंकणे, डायस घे आणि घोळ आणि खाली टाक. हां, एका डायसवर किती पडले?
तीन.
आणि दुसऱ्या डायसवर?
दोन.
मग त्या अंक लिही. कोणत्या घरात लिहिशील?
एककात.
लिही मग. हां, आता तसेच काय करशील? त्या वस्तू घे. हां हां घे ठोकळे हे. त्यांना तीन ठोकळे काय घेतले? अगदी बरोबर. आता तो किती ठोकळे घेणार आहे खाली?
दोन.
का बरं? हां, ठीक आहे. आता काय करशील?
एकत्र.
एकत्र का बरं? काय बेरीजचे नाही म्हणून. अगदी बरोबर. बेरीज म्हणजे काय मग? हां, ठीक आहे. हां, मग किती आले एकूण?
पाच.
लिही मग. हां, आता मला सांगा, त्यानं पाच कोणत्या घरात लिहिला? का बरं? छान, टाळ्या वाजवा. चाल का प्रगती? डायस घे, घोळ आणि टाक. हां, एका डायसवर किती पडले?
पाच.
दुसऱ्या डायसवर?
दोन.
मग लिही मग. कोणत्या घरात लिहिशील?
एक एका.
हां, लिही मग. आता काय करशील? घे. तिने किती ठोकळे घेतले?
पाच.
का बरं?
पाच आहे म्हणून.
हां, आता किती ठोकळे घेतले तिने?
दोन.
का बरं? छान. आता काय करशील?
एकत्र.
काय करशील?
एकत्र.
हां, मिसळ मग. तिने काय मिसळलं ते एकत्र काय?
चिन्ह.
कोण? हा, छान. किती झाले एकूण?
सात.
हा, लिह मग. कोणत्या घरात लिहिशील? लिह मग. तिने एकाच्या घरात सात का लिहिला?
सात एकक आहे.
अगदी बरोबर. छान. टाळ्या वाजवा.